नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. पिंपरी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेतर्फे पिंपरी चिंचवड कलारंग प्रतिष्ठान यांच्या सहयोगाने व सिद्धिविनायक ग्रुप गेली चोवीस वर्षापासून ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांच्या नावे आशा भोसले पुरस्कार दिला जातो. यावर्षी आशा भोसले पुरस्कार सुप्रसिद्ध पार्श्वगायक शांतनु मुखर्जी यांना जाहीर करण्यात आले, अशी माहिती अखिल भारतीय मराठी परिषदेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच <clears throat> वाजता कार कामगार कल्याण मैदान, भोईरनगर, चिंचवड, पुणे येथे होणार असून यावेळी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे.
सांगाल एकंदरीत कुठला पुरस्कार आहे आणि या पुरस्कारांना कोणते कोणते मान्यवर उपस्थित राहणार आहे आणि या पुरस्काराचा जो स्वरूप आहे ते कसं असणार आहे?
नमस्कार, मी पिंपरी चिंचवड अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीनं प्रथम आपल्याला नमस्कार. रसिक प्रेक्षकांना मला आजच्या या आशा भोसले पुरस्काराची घोषणा करताना निश्चित आनंद होत आहे, कारण जी आपली वैभवशाली परंपरा आहे, गेली वीस वर्ष सातत्याने या पुरस्काराचं आपण वितरण करत असतो आणि ह्या पुरस्काराला देशभर ख्याती केवळ या मिळाली की पहिला पुरस्कार हा लता दीदींनी स्वीकारला होता. त्यामुळे या पुरस्काराचं एक महत्त्व म्हणा किंवा आणि विशेषतः गेली वीस वर्ष सातत्य असणं असं फार कमी ठिकाणी या पुरस्काराच्या संदर्भात अशी घटना असते आणि म्हणून आवर्जून या शहरातील अतिशय उत्सुकतेने वाट पाहत पाहत असतात आमचं शहर. त्यामुळे या पुरस्काराचं विसावं पुरस्कार हा सुप्रसिद्ध पार्श्वगायक, संपूर्ण जगभरात त्याची ख्याती आहे, ते शान म्हणजे ते शांतनु मुखर्जी त्यांचं ओरिजिनल म्हणजे नाव आहे, पण त्यांना शान या नावानं ओळखलं जातं. ते शान आपली पिंपरी चिंचवड शहराची शान वाढवण्यासाठी येत आहे.
साधारणतः किती पुरस्कार असणार आहे आणि त्या पुरस्कारात
हा पुरस्काराचं स्वरूप एक लाख अकरा हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह, आणि हा पुरस्कार जयवंत भोईर क्रीडांगण भोईरनगर अकरा फेब्रुवारी सायंकाळी पाच वाजता होणार आहे.
शंभरावे नाट्य संमेलन जे आहे ते अगदी जोरात पार पडलेलं आहे. त्याची संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर जगभर त्याचं चर्चा झाली आहे. तसेच या पुरस्कारासाठी कसं नियोजन असणार आहे?
नाही नाही, तो पार्ट वेगळा होता. म्हणजे श संमेलन हे इतिहास तर घडून गेलंच, परंतु हा सातत्याने अनेक वर्ष चालत आलेली ही परंपरा आहे आशा भोसले पुरस्काराची. त्याचं जे स्वरूप असायला हवं पूर्वीपासून तसंच स्वरूप असणार आहे. स्वरूपामध्ये संमेलनाचा दबाव नाही आमच्यावर.